नमस्कार. मुख्यमंत्री ladki bahin योजना या योजनेअंतर्गत बऱ्याच लाडक्या बहिणींचे हप्ते हे आता बंद झालेले आहेत. काही लाडक्या बहिणींचे हप्ते हे जानेवारीपासून बंद झालेत, काहींचे एप्रिलपासून, काहींचे मार्चपासून, तर काहींना जूनचाच हप्ता आत्ता सध्या बंद झालेला आहे. तर याचे कारण समजण्याचे बऱ्याच महिलांचा प्रयत्न चालू आहे, परंतु काहीही माहिती मिळत नाही. घाबरू नका, आपल्या चॅनलवरती योग्य माहिती वेळोवेळी देण्याचे मी वचन तुम्हाला दिलेले आहे. त्याचप्रमाणे मी आता एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी या चॅनलवरती आज घेऊन आलेलो आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी या चॅनलवरती मिळत राहील. चला तर आता आपण व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. तर मिळालेल्या माहितीनुसार मागील हप्ते न मिळालेल्या महिलांसाठी ही माहिती आहे. ज्या महिलांना मागील हप्त्यांचे उदाहरणार्थ मे किंवा जून पैसे मिळाले नाहीत त्यांनाही 13व्या हप्त्यासोबत एकत्र रक्कम मिळू शकते. जर 2 हप्ते थकीत असतील तर 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. मात्र ज्या भगिनी ह्या पात्र असतील, म्हणजेच लाडक्या बहिणीसाठी जे निकष सरकारने लावलेले आहेत त्या निकषांना ते जर पात्र असतील त्याच लाडक्या बहिणींना हे हप्ते येणार आहेत. तर 13वा हप्ता कधी आणि कसा मिळणार? महाराष्ट्र सरकारने सांगितले आहे की ladki bahin योजनेचा 13वा हप्ता जुलै 2025 मध्ये खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. 24 जुलै 2025 ही संभाव्य तारीख आहे. तांत्रिक कारणामुळे किंवा बँकेच्या प्रक्रियेमुळे थोडा उशीर होऊ शकतो. जर 24 तारखेला पैसे आले नाहीत तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत वाट पाहावी लागेल. तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटनला दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.